जात आहेत. तर या ठिकाणी मात्र पुन्हा वैयक्तिक फुलटा चेंडू आहे आणि फुलटा चेंडू फुलटोल करण्याचा प्रयत्न जरूर केला गेला, परंतु सुंदर अशी गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळाली. स्लोवर डिलिव्हरी होती या ठिकाणी, मात्र चेंडू काहीसा समजला नाही. फुलटॉस चेंडू होता, फुलटोल करण्याचा प्रयत्न जरूर केला गेला, प्रयत्न मात्र थोडासा फसलाय आणि चेंडू मात्र जातोय यष्टीरक्षकाच्या हातामध्ये निर्धावेसाठी. खरोखर चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते अमित यांच्या मार्फत.
अमित गोलंदाजी मार्कवर पुढील चेंडू घेऊन यावेळी दिशेपासून भरकटले आहेत का तर नाही आहेत, दिशेपासून भरकटलेले नाही आहेत. चांगली गोलंदाजी नक्कीच मी म्हणेन. पंचांकडे सर्वांचंच लक्ष लागून होतं. खूप चांगली गोलंदाजी. पहिल्या चेंडूचा विचार केला तर अगदी लोअर फुलटॉस चेंडू होता आणि तो चेंडू देखील काही वावगा नाही आहे, कारण चेंडू देखील नवीन आहे. त्यावरती त्या फरचा विचार केला, फर देखील मेंटेन आहे. अशा वेळी तो चेंडू फेकणं देखील एक चांगला चेंडू आपण म्हणू शकतो. दोन चेंडूचा खेळ झालाय, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केलाय, चेंडू निघून जाणार आहे का तर नाही. तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण. बॉलर्स बॅक, गोलंदाजाच्या डोक्याच्या वरून म्हणजे सर्वात सेफ जागा क्रिकेटमध्ये मानली जाते. अगदी तोच फटका एक्झिक्यूट करायचा होता. इथे देखील लोअर फुल टॉस, पण ह्यावेळी बॅटर सज्ज होते. अगदी थोडेसे क्रीजमध्ये आतमध्ये आले, त्या डेप्थचा वापर केला आणि त्याला थोडासा लोअर फुल टॉस बनवून गोलंदाजाच्या डोक्यावरती खेळून काढला. दोन धावा नक्कीच इथे मिळतील. खात्याचा श्री गणेशा होतोय, संघाचा श्री गणेशा होतोय ह्या दोन धावांनी. पुढील चेंडू यावेळी बॅकफुटला गेले, कट केला चेंडूला, एक धाव तर नक्कीच पूर्ण केली आहे. थोडासा फंबल आणि इथे दोन धावा कंप्लीट करण्यात येतात. खूप चांगली रनिंग बिटवीन the wickets. पहिले दोन चेंडू गोलंदाजाच्या नावावरती, त्यानंतर दोन चेंडूंवरती बॅटरने कमबॅक केलाय. एक बिगेटचा प्रयत्न केला, त्यानंतर थोडंसं सेन्सिबल क्रिकेट. बघा, प्रत्येक चेंडू नरेंद्र सर बिगेट आपण नाही करू शकत. चांगल्या चेंडूला सन्मान देणं देखील तेवढंच गरजेचं आहे. चांगला चेंडू होता, थोडीशी विड, थोडीशी लाईन ऑफर करण्यात आली, बॅकफुटला गेले, कट केले, दोन धावा इथे वसूल केल्यात. धावसंख्या धाव फलकावरती चार आहे. चेंडू देखील चार झालेत, म्हणजे गोलंदाजी अप्रतिम होते.
नक्कीच चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. पुन्हा एकदा यष्टी मात्र विकरले आहेत. खरोखर चांगला चेंडू, फुल टॉस चेंडू होता, परंतु या ठिकाणी ब्लॉक करणारा चेंडू या ठिकाणी पाहायला मिळाला आणि चौथ्या चेंडूवरती मात्र चांगली गोलंदाजी आणि पहिल्या विकेटचं पतन मात्र या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. खरोखर चांगली रणनीती या ठिकाणी आखली होती. सिंगल डबल धावा घेऊन धावसंख्या रोटेट केली जात होती, परंतु या ठिकाणी मात्र मोठा फटका मारण्याचा प्रयत्न जरूर केला गेला, परंतु प्रयत्न मात्र या ठिकाणी फसतोय आणि रामणवाडी संघाला पहिला झटका या ठिकाणी पाहायला मिळतोय. षटक क्रमांक पहिलं अमित मार्फत या ठिकाणी हाताळलं जात आहे. खरोखर अमितकडून मात्र पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळाली. समोरच्या दिशेने एक मोठा फटका जरूर पाहायला मिळाला, एक लेट कटवरती दोन धावा जरूर या ठिकाणी पाहायला मिळाला, परंतु त्यानंतर मात्र अमितकडून मात्र सुंदर असं कमबॅक या ठिकाणी पाहायला मिळालं. जर सकाळच्या जर सत्रापासून जर विचार जर या ग्राउंडचा जर केला गेला तर सकाळच्या सत्रामध्ये खेळपट्टी थोडीशी धीमी नक्की पाहायला मिळते, परंतु दुसरे दुपारच्या सत्रानंतर ही जर खेळपट्टी जर तापली तर मोठे फटके नक्की पाहायला मिळतील. पुन्हा एकदा अमित सज्ज होते गोलंदाजीसाठी. खरं आतापर्यंत चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळाली. पुन्हा एकदा सुंदर गोलंदाजी आणि या ठिकाणी मात्र त्रिपलाची यष्टी मात्र बिकरले आहेत. दुसऱ्या विकेटचं पतन मैदानाच्या आतमध्ये या ठिकाणी पाहायला मिळते. अफलातून सुंदर अशी गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. षटक क्रमांक पहिल्या या ठिकाणी संपलंय आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धाव या ठिकाणी झाली ती चार धावा. पहिल्या चेंडू निर्धाव या ठिकाणी पाहायला मिळाला. षटकाची सुरुवात निर्धावाने जरूर झाली आणि षटकाचा शेवट मात्र या ठिकाणी विकेट्स घेऊन या ठिकाणी पाहायला मिळाला. अमितने मात्र आपल्या संघासाठी म्हणजे बोलेवाडी या संघासाठी खरोखरच आवश्यक असणारी अशी गोलंदाजी, आपल्या संघाला हितकारक ठरणारी अशी गोलंदाजी अमितकडून या ठिकाणी पाहायला मिळाली. चार धावा या ठिकाणी पाहायला मिळाल्या, दोन महत्वाच्या विकेट्स या ठिकाणी पाहायला मिळाल्या, सहा चेंडू मात्र या ठिकाणी खर्ची घातले. खरोखर अफलातून सुंदर पहिले षटक या ठिकाणी पाहायला मिळालं अमित यांच्या मार्फत.
येस, आणि यानंतरचा सामना सर विनर विनरमध्ये असणार आहे, याची देखील नोंद घ्यायची आहे. मराठबाना संघ आपल्याला विनंती असेल आपण कुठेही जायचं नाही आहे, त्वरित आपला सामना होईल. दोन मान्यवर देखील लाभले उपलब्ध आहेत, त्यांचा देखील मी सन्मान करतो. माननीय श्री उमेश वडगुळे साहेब शिवसैनिक आहेत, आपलं देखील स्वागत आहे साहेब आपल्या या मोलाच्या मानाच्या स्पर्धेमध्ये. त्यानंतर अनिल गोवडकर साहेब आहेत, जे वरजुवे धामपुत्राचे सुपुत्र आहेत, पुर्जेचे सुपुत्र आहेत आणि महाराष्ट्रातील एक प्रख्यात चित्रकार देखील आहेत, त्यांचं देखील मी मनपूर्वक स्वागत करतो. व्यासपीठावरती दोन्ही मान्यवरांचं स्वागत. यायचंय, विराजमान व्हायचंय आणि सामना एन्जॉय करायचा आहे. वळूया आपण पुन्हा एकदा कॉम्बॉक्समध्ये. खूप चांगलं षटक, दोन गडी देखील बाद केले, त्रिफळा देखील उद्ध्वस्त करण्यात आला, खेळ देखील अप्रतिम होतोय. यावेळी अकूट टप्प्याचा चेंडू आहे, लेंथ अगदी अप्रतिम लेंथवरती गोलंदाजी होते. ज्या टप्प्यावरती, अचूक टप्प्यावरती टेनिस बॉल क्रिकेटमध्ये गोलंदाजी करायला हवी आहे त्या टप्प्यावरती इथे गोलंदाजी होत आहे. सो
नक्कीच तर या ठिकाणी आखूड चेंडू होता, चेंडू मात्र फलंदाज पूर्णपणे ओळखला होता, परंतु वेगावरती स्वार होऊन मात्र या ठिकाणी चेंडू टाकला गेला होता. खरोखर निर्धाव चेंडू पुन्हा एकदा अक्षय मार्फत या ठिकाणी पाहायला मिळाला. कारण पहिल्या षटकाची जबाबदारी आपण पाहिली गेली तर अमितने मात्र या ठिकाणी पूर्णपणे पार पाडली होती. दुसऱ्या षटकाची जबाबदारी या ठिकाणी अक्षयवरती दिली जाते. अक्षय सुद्धा चांगली गोलंदाजी करतोय, आपल्या संघाला आवश्यक अशी असणारी गोलंदाजी. कारण या ठिकाणी रामणवाडी संघाला या ठिकाणी डोकं वर करू देत नाहीयेत. कारण या ठिकाणी पुन्हा एकदा झेलची संधी आहे, परंतु या ठिकाणी शरीराचा वेध घेणारा चेंडू आहे. लाई लेग बायच्या सुरुवात मात्र या ठिकाणी एक धाव नक्की पाहायला मिळेल. एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा संघ धावसंख्या रोटेट केली जाईल. खरोखर चांगली गोलंदाजी बोलेवाडी या संघाकडून आतापर्यंत या ठिकाणी पाहायला मिळते. परंतु रामणवाडी संघ सुद्धा या ठिकाणी समान ताकदीचे आहे. रामणवाडी संघाकडे सुद्धा चांगले अष्टपैलू खेळाडू आहेत, परंतु थोडासा उशीर जरूर नक्की पाहायला मिळेल, कारण ते दुसरं षटक या ठिकाणी पाहायला मिळते. कारण तीन षटकाचा या ठिकाणी सामना असेल, षटक क्रमांक दुसरं प्रगतीपथावरती असताना पुन्हा एकदा चांगला फटका पाहिला तर झेलची संधी आहे, परंतु थोडासा हाफ चान्स म्हटलं तरी झाले. एक धाव पूर्ण केली जाते, दुसऱ्याचा प्रयत्न होतोय का? तत्पूर्वी मात्र या ठिकाणी दोन धावा या ठिकाणी पाहायला मिळतात. सुंदर रनिंग बिटवीन the wickets या ठिकाणी पाहायला मिळते. या दोन धावांच्या मदतीने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या रोटेट केली जाईल. तर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती सहा धावा.
आणि मापक अशा सहा धावा नक्कीच सर.
सात धावा आहेत का? क्षमा असावी, सात धावा. यावेळी पुन्हा एकदा बॅकफुटला गेले. बघा, अगदी आपल्या टेलिफोन मोबाईलमध्ये नेटवर्क आणि क्रिकेटमध्ये फलंदाजाला फुटवर्क, या दोन्ही गोष्टी यांचा जर तालमेल आपण ठेवू शकलो तर नक्कीच खूप पुढे जाऊ शकतो. पण इथे बॅटरला तो तालमेल नव्हता, अगदी फुटवर्कचा वापर केला नाहीये, जागेवरून फक्त बॅट बॉलच्या मध्ये आणण्याचा प्रयत्न केला, त्यात यश मिळालं नाही, पण सुरेख गोलंदाजी होत आहे. अगदी एकेरी आकड्यावरती यावेळी दिशेपासून भरकटले आहेत का, यालाच तर म्हणतात कॉमेंटेटर्सचा लागलेला कर्स. खूप चांगली गोलंदाजी करत होते, करत असताना आपण स्तुती केली, आपण एक माहोल बांधला आणि चूक गोलंदाजांनी केली. तेवढंच चांगलं कामगिरी बॅटरची देखील, चांगला लीव्ह देखील करणं गरजेचं असतं. आठ धावा धावफलकावरती झाल्यात. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज. विकेटचा प्रयत्न केला, यावेळी कनेक्शन आहे का चांगलं? धावा किती मिळणार आहेत? उंची तर नक्कीच चेंडूला मिळाली आहे आणि अंतर देखील मिळणार आहे. एक टप्पा, वन बाउन्स, चेंडू निघून जातोय सीमेच्या पलीकडे चार धाव्यांसाठी. काव कॉर्नर रिजनच्या वरून या चार धावा ज्या खूप उपयुक्त आणि खूप संघर्षाने आलेल्या संघर्षमयी चौकार येतोय बॅटरच्या खात्यामध्ये.
तर नक्कीच या चार धावा बोलेवाडी संघासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असतील, कारण या चार धावा रामणवाडी संघासाठी आवश्यक असतील आणि चार धावा मात्र रामणवाडी संघाचा आत्मविश्वास उंचावण्यासाठी नक्की मदत करतील. कारण अमितकडून सुद्धा चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली, अक्षयकडून पण शेवटच्या पाचव्या चेंडूपर्यंत मात्र चांगली गोलंदाजी नक्की पाहायला मिळाली. परंतु शेवटच्या चेंडूवरती मात्र थोडा स्टॉप आउट या ठिकाणी फटका खेळला गेला लॉगॉनच्या दिशेला आणि या ठिकाणी एक चौकार मात्र पाहायला मिळाला. तर या चा-, चौकारच्या मदतीने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या चार धावेने रोटेट केली जाईल. तर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती तर बारा धावा या ठिकाणी झालेल्या आहेत. तर दोन षटकांचा सामना या ठिकाणी संपलाय, बारा चेंडूचा या ठिकाणी सामना संपलाय आणि बारा चेंडू मागे फक्त बारा धावा या ठिकाणी आलेल्या आहेत. प्रत्येक षटकाच्या सरासरी जर विचार जर केला गेला तर प्रत्येक षटकामध्ये सहाची सरासरी या ठिकाणी आखली जाते, परंतु ही सरासरी सर थोडीशी पूरक नाहीये, कारण या ठिकाणी मैदानाची जर रचना जर पाहिली चारही दिशेला आपण चेंडू पटकावू शकतो, चांगली धावसंख्या रोटेट करू शकतो. तर हे सहा चेंडू अतिशय निर्णायक असतील.
आणि बघा, पहिल्या चेंडूवरती इथे त्रिफळा उद्ध्वस्त केलाय, दांडी केली आहे गोल. अप्रतिम गोलंदाजी, काय गोलंदाजी बघायला मिळते आपल्याला. फक्त ह्या एका गोलंदाजाची नाही तर संपूर्ण संघाने अगदी यष्ट्यांना टार्गेट करणारे प्रत्येक चेंडू फेकलेत आणि त्या प्रत्येक चेंडूवरती बळी घेण्याचा प्रयत्न केलाय. खूप चांगली अटॅकिंग क्रिकेट बघायला मिळत आहे आणि त्यामध्ये इथे अजून एक फलंदाज होत आहेत बाद, अजून एक फलंदाजाचा त्रिफळा उद्ध्वस्त होतोय. अगदी पॉपिंग क्रिसच्या आतमध्ये गेले होते, थोडीशी जागा बनवून लेग साईडला टार्गेट करायचा प्रयत्न केला, पण गोलंदाजी तेवढी सुदृढ आहे. खूप चांगली गोलंदाजी. ब्लॉकहोलचा चेंडू हा दिसायला खूप चांगला आहे, पण तो एक्झिक्यूट करणं, तो हाताळणं, त्यामागे परिश्रम लागतं, त्यामागे मेहनत लागते, सराव लागतो आणि तो सराव या संपूर्ण संघाने केलेला दिसतोय, कारण त्यांचा खेळ तेवढा चांगला इथे होतोय. इथून कमबॅक करायचा असेल, पाच चेंडूचा खेळ शिल्लक, एखाद दुसरा षटकार किंवा चौकाराची नक्कीच आवश्यकता आहे. फायटिंग टोटलचा विचार केला तरी देखील पंचवीस ते तीस धावा करणं गरजेचं आहे.
नक्कीच सकाळच्या सत्रामध्ये जर आपण पाहिलं बत्तीस धावा होत्या तरी सुद्धा गौतडवाडी संघाने आरामात सामना जिंकला होता. परंतु गोलंदाजीत जर धारदार असेल तर काही शक्य नाहीये. परत पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता पाहायला मिळते. खरोखरच गोलंदाजा जर चांगला शस्त्र जर कोणता असेल तर ब्लॉक चेंडू. या ठिकाणी आपण पाहिले तीन विकेट्स या ठिकाणी आपण पाहिल्या, तिन्ही विकेट्स मात्र या ठिकाणी यष्टी बिकरून या ठिकाणी विकेट्स पाहायला मिळाल्या. आता मात्र पुन्हा एकदा या ठिकाणी तिसऱ्या षटकाची जबाबदारी दिली जाते संजय यांच्यावरती. पहिले दोन षटक चांगले हाताळले गेले, तिसऱ्या षटकाची जबाबदारी पुन्हा संजयवरती. संजय सुद्धा आपल्या संघात करण्याचा विश्वास सार्थ ठरवणार या ठिकाणी गोलंदाजी करतोय. आता मात्र यष्टीच्या बराचसा बाहेर चेंडू टाकला जातोय. पंचांचे हात समांतर म्हणजे धावा येतील अवांतरमध्ये. धावसंख्येत बदल, तर धावसंख्या एका धावेने जरूर वाढेल. तर धावसंख्या या ठिकाणी झाली ती तेरा.
नक्कीच सर, फक्त तेरा धावा धाव फलकावरती. गोलंदाजांनी चूक केली, अवांतर स्वरूपाचा चेंडू फेकला. बॅटरकडे उत्तर आहे का? यावेळी पुन्हा एकदा अजून एक अंगाचा वेध घेणारा हा चेंडू. अगदी शॉर्ट पिच पद्धतीचा चेंडू होता. गुडलँड स्पॉट वरून चेंडू थोडासा वर आला, उसई मिळाली आणि अंगाचा वेग घेतला. बॅटचा आणि बॉलचा संपर्क होत नाहीये. लेग बाय स्वरूपाने ही धाव देखील मिळणार आहे. चौदा धावा धाव फलकावरती आणि अजूनही चेंडूचा खेळ शिल्लक आहे. तीन तीन चेंडूचा खेळ अजूनही शिल्लक आहे. इथून मोठ्या फटक्याची आवश्यकता आहे. पुन्हा एकदा क्रीजच्या आतमध्ये गेले, बघूयात पंच निखिल आहेत. पुन्हा एकदा दोन्ही हात समांतर. जे अवांतर स्वरूपाची इथे देखील धाव मिळणार आहे. पंधरा धावा धाव फलकावरती. इथून या तीन चेंडूंवरती दहा ते बारा धावा आल्यात नरेंद्र सर, तर नक्कीच मॅच मध्ये कमबॅक म्हणू शकतो आपण.
नक्की. तर अजून तीन चेंडू शिल्लक असतील. धावसंख्येत जर बदल करायचा चांगला फटका नाही करायचा. या ठिकाणी मात्र मोठा फटका खेळलाय, क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय आणि या ठिकाणी मात्र चांगला झेल टिपला जातोय. खरोखर चांगला फटका होता, फटक्यामध्ये काही खराबी नव्हती, परंतु क्षेत्ररक्षक शोधून मात्र या ठिकाणी फटका खेळलाय आणि पुन्हा एकदा विकेटचं पतन मात्र या ठिकाणी पाहायला मिळते. खरोखरच चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. संजयकडून मात्र पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. कारण पहिले षटक अमितने हाताळलं होतं, त्यानंतर दुसऱ्या षटकाची जबाबदारी अक्षयवरती दिली, अक्षयने सुद्धा चांगली कामगिरी या ठिकाणी पाहायला मिळाली. त्यानंतर मात्र तिसऱ्या षटकाची जबाबदारी संजय यांच्यावरती दिली गेली. संजयने सुद्धा आपल्या संघाला आवश्यक असणारी अशी गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळाली. तर षटक क्रमांक तिसरं आणि शेवटच्या चेंडू षटकामधील शेवटचे दोन चेंडू मात्र शिल्लक असतील. तर या दोन चेंडूवरती पुन्हा एकदा चांगली फटकेबाजी या ठिकाणी नक्की करावी लागेल.
दोन चेंडूचा खेळ शिल्लक. गोलंदाजी चांगली नक्कीच झाली आहे, कारण ती धावसंख्याच आपल्याला सांगते. फक्त पंधरा धावा धावफलकावरती, अजूनही दोन चेंडूचा खेळ शिल्लक आहे. इथून दोन मोठे फटके, मॅचला कलाटणी. इथून दोन निर्धाव चेंडू जरी फेकले तरी देखील पहिलं सत्र पूर्णपणे डॉमिनेट केलंय असं म्हणायला हरकत नसणार आहे बोलेवाडी संघाने. यावेळी विकेटचा प्रयत्न केलाय, चेंडू नक्कीच नो मॅन्स लँड मध्ये पडतोय आणि वन बाउन्स आमच्या मुख्य व्यासपीठाला देतोय मानवंदना चौकाराच्या साह्याने. ह्या चार धावा खूप निर्णायक आहेत. धावा झाल्यात एकोणीस धाव फलकावरती. Nineteen runs on the board. शेवटचा चेंडू अजूनही शिल्लक आहे. दोन्ही टीम्सला विनंती करतो, श्री कान्होजी क्रिकेट संघ बाचिमवाडी विपक्ष श्री वाघजाई क्रिकेट टीम बाईजेवाडी या दोन्ही टीमचे कॅप्टन त्वरित या टॉस बॉक्समध्ये. इनिंग्स ब्रेकमध्ये टॉस होणं देखील गरजेचं आहे. अजून एक मोठा फटका, कनेक्शन आहे का चांगलं तर नाही आहे. फक्त आणि फक्त खेळाडूला शोधलाय आणि खेळाडूंनी हाताचा कलाम केलाय बंद आणि पवेलियनचा रस्ता दाखवलाय बॅटरला. षटक संपलाय, इनिंग संपली आहे आणि धावा धाव फलकावरती एकोणीस धावा, जिंकण्यासाठी बनवायच्यात वीस धावा. I S क्षमा असावी, नाणेफेकीचा कौल नाही आहे. कान्होजी क्रिकेट संघ आणि वाघजाई क्रिकेट टीम, क्षमा असावी, आपली मॅच नाहीये. यानंतर विनर विनरचा सामना होईल. आणि तत्पूर्वी नक्कीच नरेंद्र सर, आपण जे फ्रुट्स फळ आहार आहेत ते देखील सुपूर्द करूयात. दोन्ही टीमचे twelfth man, Shivsai cricket team Bolewadi आणि श्री जांगलदेव इलेव्हन रामनवाडी, दोन्ही टीमचे ट्वेल्थ मॅन आपल्याला विनंती असेल आपण टॉस बॉक्समध्ये यायचं आहे. आणि मी विनंती करतो उमेश वडगुळे सर, आपण आपल्या हस्ते या दोन्ही खेळाडूंना फळाहारचा उपहार द्यायचा आहे. उमेश सरांना विनंती असेल, शिवसैनिक आहेत उमेश वडगुळे सर, धन्यवाद आपल्या दिलेल्या भेटीसाठी देखील. सरांच्या हस्ते आपण फळाहार देणार आहोत. आणि खूप चांगली संकल्पना आहे ना सर, की आपण क्रिकेट खेळतोय, धावपळीचं हे जीवन आहे, त्यात आपले डायटरी मेंटेन करणं देखील तेवढंच गरजेचं आहे. आपण काय खातो आणि त्यानंतर आपल्याला खेळ देखील करायचा आहे, कारण बॅक टू बॅक मॅचेस आहेत. तीन षटकांची मॅच जरी असेल तरी देखील आपल्याला आपलं शंभर टक्के देणं गरजेचं आहे.
तर नक्कीच पंचक्रोशीमध्ये ज्यावेळी स्पर्धा खेळवल्या जातात त्यावेळी फळार दिला जातो आणि तीच परंपरा या ठिकाणी कायम या ठिकाणी पाहायला मिळते. आणि खरोखरच या ठिकाणी दिवसभर सर्व खेळाडू धाव धाव धावून पळून मात्र दमतात, त्यामध्ये फळं खाणं खरोखर गरजेचं असतंय आणि त्या दृष्टिकोनात या ठिकाणी फळ वाटणे या ठिकाणी केली जाते. कारण ही संकल्पना सर खरोखर चांगली आहे.
येस, चेक यायचंय दोन्ही टीमचे ट्वेल्थ मॅन कुठे असतील, यायचंय त्वरित. आपण आपले फळाहार आपण घ्यायचे आहेत. उमेश वडगुळे साहेब आहेत, त्यांच्या हस्ते एकदा जोरदार टाळ्या आपल्या मान्यवरांसाठी झाल्या पाहिजेत. उमेश साहेबांसाठी देखील एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सामन्याला सुरुवात होते, फक्त वीस धावांचं लक्ष. आपण फक्त नक्कीच म्हणतोय, पण खेळपट्टी काय सांगणार आहे, गोलंदाज काय सांगणार आहेत. कमबॅक होऊ शकतो, अनेक वेळेस आपण बघितल्यात, अगदी चेंडूला समांतर असणारे धावा असल्या तरी देखील मॅचेस निघाल्यात, कमबॅक झाल्यात, कारण फायटिंग टोटल आहे. लो स्कोरिंग एन्काउंटर खूप एक्साइटिंग असतात, खूप फायटिंग असतात, फाईट करावी लागणार आहे. फाईट करेल का बघूयात. येणारा काळ, येणारे अठरा चेंडू आपल्याला नक्कीच सांगतील.
नक्कीच, कारण या ठिकाणी आपण लो स्कोरर आपण या ठिकाणी जर पाहिले गेले तर त्याच्यामध्ये जास्त फायटिंग करावी लागते, कारण अठरा चेंडू असतील आणि जिंकण्यासाठी वीस वीस धावांच्या ठिकाणी गरज असेल, कारण आता पण आपण क्रिकेटमध्ये सामने पाहिले, जो लो स्कोर असतो त्या, त्या, त्यासाठीच आपल्याला या ठिकाणी फायटिंग करावी लागते. तर या ठिकाणी जर गोलंदाजांनी जर या ठिकाणी जर चांगली कामगिरी केली तर बोलेवाडी संघात थोड्याशा धावा नक्की जड जातील, कारण रामणवाडी जर संघाचा विचार जर केला गेला तर रामणवाडी संघाकडे चांगले गोलंदाज या ठिकाणी असतील आणि तेच शस्त्र मात्र या ठिकाणी या ठिकाणी बाहेर काढावे लागतील. कारण तीन षटक असतील, तीन षटकामध्ये अठरा चेंडू असतील, अठरा चेंडू मागे बावीस धा-, वीस धावा या ठिकाणी करायचे आहेत. प्रत्येक जर षटकाचा जर विचार जर केला गेला तर प्रत्येक षटकामागे ज्या ठिकाणी सातची सरासरी आखावी लागेल बोलेवाडी संघाला आणि चांगली या सामन्यामध्ये जर कमबॅक जर करायचं असेल तर रामणवाडी संघाला चांगली गोलंदाजी आणि चांगलं क्षेत्ररक्षण मात्र या ठिकाणी करावं लागेल. हॅलो, तर चला या ठिकाणी सामन्याला सुरुवात करायची आहे. बराचसा वेळ झाला मित्रांनो. आपण जर सकाळच्या सत्रामध्ये जर वेळ वाचवला तर संध्याकाळच्या सत्रामध्ये वेळ आपल्याला नक्की वाचवेल, कारण अजून आपल्याला बरेचसे सामने खेळवायचे आहेत. सोळा संघांनी या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभाग दर्शवलाय. आता हा दुसरा सामना आपण या ठिकाणी पाहतोय. मैदानामध्ये नवीन आलेल्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी मैदानामध्ये सुरू असलेला सामना रामणवाडी वर्सेस बोलेवाडी या दोन्ही संघामध्ये हा ठिकाणी सामना चालू आहे. तर जिंकण्यासाठी वीस धावांचं लक्ष मैदानामध्ये घेऊन उतरले दोन्ही बोलेवाडी संघाचे आघाडीचे फलंदाज या ठिकाणी आपण पाहतोय. अठरा चेंडू वीस धावा, वीस धावा अठरा चेंडू आणि वैयक्तिक पहिले षटक या ठिकाणी आपण पाहतोय योगेश मार्फत. या ठिकाणी मात्र पहिला चेंडू भिरकावलाय, क्षेत्ररक्षक शोधून मारलाय चेंडू, चेंडू मात्र जाईल बघता बघता सीमा रेषा पार आणि हा येतोय खणखणीचा षटकार. खरोखरच मानाच्या स्पर्धेमध्ये पहिल्या षटकार या ठिकाणी पाहिला त्या मुकुंद यांच्या मार्फत साई गणेश चषक दोन हजार चोवीस साई गणेश संघ खालचेवाडी पेढांबे यांच्या मार्फत ही स्पर्धा राबवली जाते आणि साई गणेश चषकातील हा पहिला षटकार या ठिकाणी पाहायला मिळते योगेशच्या चेंडूवरती. पहिला चेंडू या ठिकाणी जरूर टाकला गेला आणि पहिल्या चेंडू मात्र या ठिकाणी भिरकावून दिला जातो सीमारेषेपार. कव्हरच्या डोक्यावर या ठिकाणी मात्र सहा धावा या ठिकाणी पाहायला मिळतात. क्षेत्ररक्षक जरूर चेंडू खाली होता, परंतु क्षेत्ररक्षक मात्र या ठिकाणी प्रेक्षक म्हणून पाहायला मिळाला. पुन्हा एकदा चपळ मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी प्रयत्न मात्र या ठिकाणी फसतोय आणि पुन्हा एकदा निर्धाव चेंडू सांगता पाहायला मिळते. आता मात्र समीकरण बदलेले, सहा धावा या ठिकाणी पहिल्या चेंडू मागे आलेले आहेत आणि जिंकण्यासाठी अजूनही चौदा धावांची या ठिकाणी गरज असेल. योगेश मात्र थोडासा नाराज जरूर असेल, कारण धावसंख्या थोडीशी माफक आणि पहिल्या चेंडूत एक मोठा फटका पाहायला मिळाला तर पुन्हा एकदा चांगला चेंडू खेळून काढला तर एकच्या दिशेने एक धाव पूर्ण केली जाते. दुसऱ्याचा प्रयत्न होतोय का, परंतु या ठिकाणी क्षेत्ररक्षण चांगल्या ठिकाणी पाहायला मिळते. चेंडूची पेकी मात्र या ठिकाणी सुंदर सुरेख या ठिकाणी पाहायला मिळते. षटक क्रमांक पहिलं मार्गस्थ असताना संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती तर सात धावा या ठिकाणी पाहायला मिळतात. खरोखर चांगली फलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळाली. मुकुंदने मात्र या ठिकाणी आपले इरादे स्पष्ट केलेत. पहिल्या चेंडूवरती एक षटकार जरूर पाहायला मिळाला, तर या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा चांगला चेंडू, यष्टीचा वेध घेणारा चेंडू, परंतु या ठिकाणी शरीराचा वेध या ठिकाणी घेतला जातोय. तर पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. खरोखर चांगली गोलंदाजी, चांगलं सुंदरसं कमबॅक या ठिकाणी पाहायला मिळते योगेश यांच्या मार्फत. जर या सामन्यामध्ये जर कमबॅक जर करायचं असेल रामणवाडी संघाला तर चांगली गोलंदाजी जरूर करावी लागेल. पुन्हा एकदा चांगला फटका समोरच्या दिशेने सेफ झोनमध्ये चेंडू मारला जातोय. एकदा पूर्ण केली जाते, दुसऱ्या धाव प्रयत्न होतोय का? तर पुन्हा एकदा सुंदर रनिंग बिटवीन the wickets मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. तर या दोन धावांच्या मदतीने पुन्हा एकदा धावसंख्या रोटेट केली जाईल. तर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती नऊ धावा. तर उर्वरित अकरा धावांची या ठिकाणी गरज असेल. खरोखरच चांगली फलंदाजी, एक सावध पवित्रा घेत या ठिकाणी फलंदाजी केली जाते. कारण दोन्ही फलंदाजांना माहिती आहे धावसंख्या थोडीशी माफक आहे, त्यामुळे कोणतीही घाई गडबड न कर. चांगला फटका पुन्हा एकदा कव्हरच्या डोक्यावर चांगला झेल या ठिकाणी पाहायला मिळेल का? परंतु या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा झेल सोडला जातोय. चांगला झेल होता, झेलची संधी जरूर होती, परंतु संधीचं सोनं मात्र या ठिकाणी करता आलं नाहीये. पहिल्या विकेटचं पतन मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालं असतं, परंतु या ठिकाणी विकेट्स मात्र या ठिकाणी पाहायला मिळाले नाहीये. आणि षटक क्रमांक पहिलं या ठिकाणी संपलेलं आहे. आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली दहा धावा. षटकाची सुरुवात या ठिकाणी षटकाराने जरूर झाली होती, परंतु षटकाची शेवट मात्र थोडासा चांगला आहे योगेशने या ठिकाणी करून दिले. तर दहा धावा या ठिकाणी झालेले आहेत. उर्वरित बारा चेंडू, दहा धावा, दहा धावा, बारा चेंडू. जरी बारा चेंडू मागे दहा धावांची जरी गरज असेल तरी सुद्धा अजून कोणी सांगू शकत नाही कोणता सामना कोणता संघ जिंकेल, कारण क्रिकेट हा एक अनिश्चिततेचा खेळ आहे. क्रिकेटमध्ये जोपर्यंत शेवटचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये पडत नाहीये तोपर्यंत कोणता संघ जिंकेल, कोणता संघ हरेल हे भाकीत मात्र अजून कोणीही सांगू शकलं नाहीये. कारण क्रिकेट बद्दल जर सांगायचं झालं तर क्रिकेट हा एक अनिश्चिततेचा खेळ आहे. तर दुसऱ्या षटकाची जबाबदारी या ठिकाणी दिली जाते. पहिल्या षटक थोडंसं महागडं ठरलं गेलं योगेश यांचं. पहिल्या षटकामध्ये सा दहा धावा या ठिकाणी आलेल्या आहेत. तर उर्वरित बारा चेंडू आणि दहा धावांची गरज. पुन्हा एकदा यष्टीचा वेध घेणारा चेंडू होता, परंतु थोडासा चेंडू थोडं दुरून जातोय आणि खरोखर आपला सुंदरशी गोलंदाजी, ब्लॉक पद्धतीची गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळाली. खरोखर कव्हर ड्राईव्ह मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी जरूर केला गेला होता, प्रयत्न मात्र थोडासा फसतोय आणि चेंडू मात्र जाऊन विसावतोय यष्टीरक्षकाच्या हातामध्ये निर्धावीसाठी. धावसंख्या स्थिरावली, धावसंख्या झाली ती दहा. फुलटा चेंडू आहे या ठिकाणी मात्र कार्पेट पद्धतीने खेळून काढता चेंडू मात्र बघता बघता जाईल सीमारेषेवरती आणि मिळतील पूर्णपणे चार धावा. खरोखरच फुलटा चेंडू होता, कार्पेट पद्धतीने चांगला चेंडू खेळला गेला. क्षेत्ररक्षक जरूर चेंडूवरती होता, पण थोडीशी मिसफील्ड या ठिकाणी पाहायला मिळाली. खरोखर ही एक मोठी चूक रामणवाडी संघाकडून या ठिकाणी पाहायला मिळाली. एक झेल जरूर सुटला आणि या ठिकाणी एक चौकार, चौकार जरूर सुटलाय, परंतु मॅच त्या ठिकाणी सोडली आहे. कारण क्रिकेटमध्ये जे काम गोलंदाजाचं असतं तेच काम क्षेत्ररक्षकांचं सुद्धा असतं. गोलंदाज आपलं काम करून जातो, परंतु आपल्या सहकार्याकडून जर चांगली जर साथ जर मिळाली नाहीये तर गोलंदाज सुद्धा काही ठिकाणी काही करू शकत नाहीये. तर पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. या ठिकाणी आखूड टप्प्याचा चेंडू टाकला जातोय. एक खरोखर चांगला फटका पाहायला मिळतोय. वन बॉल चेंडू मात्र हाताळले क्षेत्ररक्षक. तत्पूर्वी मात्र सुंदर चेंडूची फेकी या ठिकाणी पाहायला मिळते. एका धावेच्या मदतीने पुन्हा एकदा संघाची धावसंख्या रोटेट केली जाईल. तर संघाची धावसंख्या या ठिकाणी जाते पंधरा, उर्वरित पाच धावांची या ठिकाणी गरज असेल. खरोखर चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते दुसऱ्या षटकामध्ये, परंतु थोडासा उशीर या ठिकाणी पाहायला मिळाला, कारण योगेश पहिल्याच चेंडूवरती एक मोठा फटका पाहायला मिळाला सहा धावांसाठी. त्यानंतर मात्र सुंदर असं काम आहे बॉलिवूड संघाचं. पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता मैदानाच्या आतमध्ये सातत्याने पाहायला मिळते. पुन्हा एकदा धावसंख्या थोडीशी स्थिरावेल. तर संघाची धावसंख्या या ठिकाणी पंधरा, उर्वरित पाच धावांची या ठिकाणी गरज असेल. खरोखर हा सामना पुन्हा एकदा रामानवाडी जर संघाला जर जिंकायचा असेल तर चांगलं कमबॅक या ठिकाणी करावं लागेल. पुन्हा एकदा चांगला फटका लॉक ऑफच्या दिशेने, क्षेत्ररक्षक जरूर चेंडू खाली आहे, झेलची संधी होते का? तर या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा चांगला झेल मात्र टिपला जातोय. खरोखरच फटका खरोखरच चांगला होता, परंतु क्षेत्ररक्षक शोधून मात्र फटका मारला जातोय. पहिल्या विकेटचं पतन या ठिकाणी मुकुंद मार्फत या ठिकाणी पाहायला मिळते. तर खरोखरच आजच्या स्पर्धेतील पहिल्या षटकाने मुकुंद यांच्या बॅटमधून पाहायला मिळाला. या ठिकाणी मात्र लॉकअपच्या दिशेने सुद्धा चांगला फटका पाहायला जरूर मिळाला होता, परंतु क्षेत्ररक्षक मात्र चेंडू खाली आला आणि पहिल्या विकेटचं पतन मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालं. तर विनंती असेल लवकरात लवकर मैदानाच्या आतमध्ये ते दाखल व्हायचं आहे. मित्रांनो, अजून आपल्याला बरेचसे सामने खेळवायचे आहे, कारण सकाळच्या सत्रामध्ये जर वेळ जर वाचवला तर संध्याकाळच्या सत्रामध्ये वेळ आपल्याला नक्की वाचवेल. कारण मैदानाची जर रचना जर पाहिल-, पाहायला मिळाली, मैदानाच्या चारी बाजूला झाडे आहेत, बिल्डिंग्स आहेत, त्यामुळे या ठिकाणी अंधार लवकर पडतो. जर आपल्याला फायनल आणि सेमीफायनल सामने जर लवकर जर खेळवायचे असतील तर सकाळच्या सत्रामध्ये आपल्याला थोडासा वेळ नक्की वाचवायला पाहिजे. तर उर्वरित पाच धावांची गरज असेल. खरोखर थोडासा लो स्कोरिंग सामना या ठिकाणी प्रेक्षकांना पाहायला मिळाला. थोडीशी फायटिंग या ठिकाणी पाहायला मिळणार होती, परंतु पहिल्याच चेंडू ते मुकुंदीमध्ये षटकार मारला गेला आणि संपूर्ण सामन्याचं पारडं मात्र या ठिकाणी फिरवून टाकले. तर उर्वरित पाच धावांची गरज, धावसंख्या धावफलकावरती झाल्या त्या पंधरा.
फक्त पाच धावांची आवश्यकता. आणि बघा बॅकफुटला गेले, कट करण्याचा प्रयत्न केला. इथून कमबॅक होईल का? अपेक्षा तर नक्कीच ठेवण्याची आवश्यकता आहे, कारण सहा चेंडू आणि जिंकण्यासाठी पाच धावा बनवायच्या आहेत. एक मोठा फटका, मॅच नक्कीच बॅटिंग टीमच्या खात्यामध्ये. चांगली गोलंदाजी, दोन ते तीन निर्धाव चेंडू आणि मॅच मध्ये पुन्हा एकदा चुरस बघायला मिळणार आहे. जसं आपण दोघांनीही मेन्शन केलं होतं सर की लो स्कोरिंग मॅचेस ह्या नेहमी एक्साइटिंग असतात, त्यातीलच एक मॅच आपल्या समोर. आणि एक अजून एक माहिती देऊ इच्छितो सर्व प्रेक्षकांना, खेळाडूंना की भारताने देखील कसोटी सामना गमावला आहे. येस, पराभव मिळाला भारतीय संघाला त्या कसोटी सामन्यामध्ये ऑस्ट्रेलियाच्या विरुद्धात. दुसरा कसोटी सामना आणि जी सिरीज आहे बीजीटी ती देखील आता लेवल झाली आहे, एक एक.
चला थोडंसं स्पीड अप करायचंय, वाऱ्याने देखील वेग घेतलाय. सहा चेंडू पाच धावांची आवश्यकता. पुढे सरसावले, विकेटचा प्रयत्न केला, खूप चांगली गोलंदाजी, आलाय डॉट बॉल. ज्या डॉट बॉलची आवश्यकता होती तो डॉट बॉल, तो निर्धाव चेंडू इथे फेकलाय गोलंदाजानी. गोलंदाजाचं नाव सूरज. त्या उन्हामध्ये सूरजला कामगिरी करावी लागणार आहे आपल्या संघासाठी, आपल्या वाडीसाठी, आपल्या गावासाठी. पाच चेंडू पाच धावांची आवश्यकता. यावेळी बघा बॅकफुटला गेले, अगदी चेंडू हवेमध्ये असणारे कवच रिजन वरती खेळाडू देखील बॅकफुटला गेला होता. जर झेल घेण्याची तिथे प्रयत्न केला असता तर निर्धाव चेंडू मिळाला असता, पण इथे दोन धावा दिल्यात. मॅच मध्ये पुन्हा एकदा कलाटणी, पुन्हा एकदा समीकरण बदलतंय. चार चेंडू आणि तीन धावांची आवश्यकता इथून असणार आहे. गोलंदाज सूरज गोलंदाजी मार्कवरती, बॅटर नितीन आहेत स्ट्रायकिंग एंडला. हे बघा अगदी लो स्कोरिंग मॅच मध्ये नरेंद्र सर मुकुंद यांच्या बॅटमधून एक षटकार देखील बघायला मिळाला. अगदी वीस धावांची आवश्यकता असताना देखील सामना आलाय चार चेंडू आणि तीन धावांवरती. नक्कीच सर, त्या षटकारावरती मॅच होती, तो षटकार मारला आपल्या बॅटरनी, तरी देखील मॅच अजूनही संपलेली नाहीये, कारण दोन्ही संघ म्हणतायत मी अजूनही जिंकलेलो नाहीये. चार चेंडू तीन धावा, पुढे सरसावले, विकेटचा प्रयत्न केला, यावेळी झेलची शक्यता, पुन्हा एकदा चूक, पुन्हा एकदा क्षेत्ररक्षकांनी तिथे चूक केली आहे. दोन धावा इथे दिल्यात आणि दोनच धावा इथे मिळणार आहेत. जर अशा मॅचेसमध्ये कमबॅक करायचं असेल तर अगदी एफर्ट आपल्याला दाखवावे लागतात. ज्या कॅचेस कन्वर्ट होत नाहीत त्यांना कन्वर्ट करावे लागतात. इथे दोन वेळा संधी होती, त्या संधीचं सोनं करता आलेलं नाहीये.
नक्कीच सर. तर या ठिकाणी जर संधीचं सोनं जर या ठिकाणी जर केलं असतं तर नक्की या ठिकाणी मॅचमध्ये रामनवाडी संघ, कारण या ठिकाणी खरोखरच चांगला फटका होता. दोनदा या ठिकाणी सेम चेंडू सेम फटका आणि सेम क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला गेला, परंतु या खेळाडूकडे मात्र कोणतीच प्रयत्न पाहायला मिळाले नाहीयेत. तर या ठिकाणी जर झेल जर आला असता तर रामनवाडी संघाने थोडंसं कमबॅक या ठिकाणी नक्की केलं असतं. आता मात्र थोडीशी औपचारिकता सामन्यामध्ये पाहायला मिळेल, एक धावाची गरज आहे. तर या ठिकाणी मात्र पुन्हा खरोखर चांगली चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते आणि फलंदाज मात्र धावचीच्या स्वरूपात पाहत होते.
नक्कीच सर, औपचारिकता मात्र आपण आता जस्ट उल्लेख केला आणि बघा पुन्हा एकदा कॉमेंटेटर्स कर्स, समा समालोचकाची नजर लागली असं म्हणायला हरकत नाहीये.
नक्कीच नजर लागली बोलेवाडी संघाला.
पुन्हा एकदा मॅचला कलाटणी, कारण पुन्हा एकदा सामना डामाडोल. अगदी दोन चेंडू आणि एका धावीची आवश्यकता. हा चेंडू निर्धाव फेकला तर प्रेक्षक जागेवरून उभे राहतील त्या शेवटच्या चेंडूसाठी, पण तरी देखील गोलंदाजाची आपण स्तुती केली पाहिजे. फक्त पाच धावांची आवश्यकता असताना देखील कंठाशी तो सामना आणलाय.
आणि बघूयात हा श्वास गिळता कुठल्या संघाला येतोय.
नक्कीच. तर या ठिकाणी जर पहिल्या चेंडूवर जर मुकुंदच्या बॅटमध्ये षटकार जर आला नसता तर या सामन्यामध्ये थोडासा बदल अजून नक्की पाहायला मिळाला असता, कारण बोलेवाडी संघ थोडासा अजून बॅकफुटला नक्की गेला असता. परंतु आता मात्र समीकरण थोडंसं बदलेल. एक धावेची गरज आणि दोन चेंडू आपल्या हातामध्ये असतील. सूरजचा हा चेंडू मात्र या ठिकाणी निर्णायक असेल आणि हा चेंडू मात्र दोन्ही संघांचं भवितव्य ठरवेल.
विधवे ठरवणारे साई गणेश चषकामध्ये यावेळी विकेटचा प्रयत्न केला आणि चेंडूला फक्त मैदानावरती एक धाव वसूल केली आहे. एक धाव नाही तर चौकार निघून जाणार आहे. पण what a match, खूप चांगली फाईट दोन्ही संघांसाठी. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खूप चांगला खेळ त्यांनी आपल्या समोर केलाय. आणि त्वरित नाणेफेकीसाठी यायचंय. बोलेवाडी संघ आणि मराठबाना दोन्ही टीमचे कॅप्टन आपण त्वरित नाणेफेकीसाठी या. मी नाणेफेकीसाठी विनंती करतो अनिल गोवळकर सरांना, करजुवे धामापूरचे सुपुत्र आणि महाराष्ट्रातील प्रख्यात चित्रकार आहेत. साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या देखील झाल्या पाहिजेत. यायचंय सर, सरांच्या हस्ते आपण.